नमस्कार. आपण आज गंगा तीरावरील सादोळा गावामध्ये आलेलो आहोत. सादोळा गावातील खूप या ठिकाणी धार्मिक अशा पद्धतीचं पार्श्वभूमी आहे या गावाला आणि या गावामध्ये काय पार्श्वभूमी आहे या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आज श्री पांडुरंग बुवा जोशी महाराज हे या ठिकाणी आहेत. ते त्यांच्यासोबत आज आपल्याला गप्पा मारायच्यात आणि त्यांच्याकडून जाणून घ्यायचे की सादोळा आणि सादोळा पंचक्रोशी ह्या पंचक्रोशीचा काय इतिहास आहे.
या सादोळा गावाला एक ऐतिहासिक पहिल्यापासून महत्त्व आलेलं आहे. या पंचक्रोशी म्हणजे पाच गावाची जे आहे ते एक तीर्थक्षेत्र म्हणून आहे. गोळेगाव जी आपल्याजवळ असलेलं गोळेगाव, तिथं सर्व देव गोळा झालेले आहेत आणि पुरुषोत्तमाने अवतार जो घेतलेला आहे आणि अवतार घेतल्यानंतर सर्व देव गोळा झाले म्हणून तिथं गोळेगाव आहे आणि पुरुषोत्तमाचा अवतार झाला आहे म्हणून पुरुषोत्तमपुरी हे गाव आहे. त्याच्याखाली सावंगी जे आहे गंगा किनारा, तिथं सुवर्णादेवीचं जायकवाडीचं देवीचं संस्थान आहे आणि आपल्या ह्या सादोळ्यामध्ये शार्दुलेश्वर नावाचं महादेवाचं प्रसिद्ध असं महादेवाची लिंगमूर्ती आहे. आणि हे आमचं जे राम इथं आलेलो आहोत ते रामाच्या संस्थानामध्ये तुम्ही आलेला आहात. आणि हे रामाचा इतिहास असा आहे की आम्ही पूर्वज जे होते आमचे, तर पूर्वजा पूजा करायचे आणि स्नान संध्या वगैरे आटपायला गंगेला पहिलं गंगेला स्नान होते आणि ते गेलेले असताना दोघं मनुष्यरूपात येऊन आम्हाला भिंत बांधायची आहे असं म्हणले. मग खोरं कुदळ चिखलं घेऊन भिंत बांधली आणि स्नानाहून येऊपर्यंत ते गुप्त बाहेर जातोच म्हणले आणि बाहेर गेले. त्यांचा तपास केला पण कोणी सांगितलं नाही की आम्ही पाठवलं नाही, काही नाही, काही नाही. मग आमचे जे पूर्वज होते ते म्हणले आपली आता पूजा तर रामाची आपली पूजा करूच. मग पूजा काढायला मूर्ती तामनात घेते वेळेस त्या मूर्तीचे हातपाय चिखलाने अशी भरलेली ही साक्ष फक्त भगवंतांनी दिलेली आहे. आणि पूर्वपार जे ऐतिहासिक क्षेत्र हे राम, इथं राम आलेले आहेत गंगेच्या प्रदक्षिणा गोदावरी तटावर इथून प्रत्यक्ष रामाचं नाशिकपासून ते मुदगल समुद्रापर्यंत जे प्रदक्षिणा घातलेली रामाने, तर ते इथं रामाचा सहवास थोडा का होईना झालेला आहे, असा पूर्व इतिहास आमचे पूर्वज सांगतात. आणि जवळच गौतमेश्वर क्षेत्र आहे. तिथं गौतमेश्वर क्षेत्रावर गणपतीची मूर्ती म्हणजे गौतमाची मूर्ती एक आहे. आणि तुपाच्या धारासुद्धा यज्ञ याग पूर्वी होत होते, यज्ञयाग होत होते, पण तिथं एक तुपाच्या धारा अशा आलेल्या आहेत, त्याचं डोंगरावर चिन्ह असं धारा आलेल्या तुपाच्या अजूनसुद्धा काही दिसतात. आणि मार्जार्थ क्षेत्र म्हणजे मंजर्थच्या ठिकाणी त्रिविक्रमाचं मंदिर आहे, सोमेश्वराचं मंदिर आहे. असे हे महान तीर्थक्षेत्र इथं पंचक्रोशीमध्ये आहेत. असा पूर्व इतिहास जेवढा माहीत आहे तेवढा मी सांगितलेला आहे. मारुती ह्या गावाला सादोळ्याला दक्षिणमुखी मारुती आहेत. तसे ह्या गावाला शिवावर चार मारुती आहेत. पूर्वेकडे गौतम ऋषीचा मारुती, दक्षिणेकडे एक शेत आहे तिथं म्हसोबा आणि मारुतीचं, दक्षिणेला पश्चिमेला वसवाडी आहे आणि उत्तर दिशेला अंबरवाडी जी अंबरवाडीचं एक मारुती आहे आणि मध्यभागी आपल्या सादोळ्यात दक्षिणमुखी मारुती आहे. असं पाच मारुतीचं हे गाव आहे. आणि तसेच जगदंबा देवी सुवर्णादेवी म्हणून तुळजापूरचं हेमाडपंथी मंदिर आहे. तसंच पूर्वेकड रुक्मिणी पांडुरंग आणि विठ्ठल मठ असा प्रकारचं प्रसिद्ध आहे. असे पंचक्रोशीतील सर्व देव आमचे इथे इथे आहेत. ईश्वराचं असं महत्त्व आहे की पहिला पूर्वी शार्दूल नावाचा एक दैत्य निर्माण झालेला आहे आणि त्या दैत्याला मारण्यासाठी पुरुषोत्तमाने अवतार घेतला आणि सुवर्णादेवीनं सुद्धा सुवर्ण आणि सुवर्णा असे दोघं होते उभय दाम्पत्य. आणि त्यांच्या मग शार्दूल नावाच्या दैत्याला चक्रतीर्थाने चक्रांनी मारलेलं आहे, म्हणून चक्रतीर्थसुद्धा तीर्थक्षेत्र प्रसिद्ध झालेलं आहे इथं. म्हणून शार्दुलेश्वराला मारलं, पण मारते वेळेस वर मागून घेतला त्या दैत्यानी की मला मारतोस देवा, तुम्ही मारतात पण माझं ह्या ठिकाणी काहीतरी नाव राहावं म्हणून शार्दुलेश्वर ह्या नावाने मी प्रसिद्ध होईल असं महादेवाने तिथं सांगितलेलं आहे आणि शार्दुलेश्वराची मूर्ती आहे.